हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते का नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावं. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर आज आहे शुक्रवार आणि उद्या आहे शनिवार. तिथं वीस तीस किलोमीटर असेल, श शक्यतो तेवीस का काय किलोमीटर आहे. तर गुमानदेव हनुमान मंदिर आहे. आम्हाला खूप दिवसापासून जायचं होतं, तर तिकडे जाणार आहे. आणि एक पंचमुखी हनुमान दादाचं मंदिर आहे, तिकडे पण जायचं आहे. तर मी हे तुम्हाला तिथून आल्यानंतर बोलते आहे, कारण सकाळी खूप घाई झाली होती, नाश्ता वगैरे सगळं काही आवरता आवरता पोहे वगैरे खाऊन गेलो होतो. आणि त्यानंतर मग आता आम्हाला बारा वाजले, कारण थोडंसं येताना काम पण होतं माझं, तर ते करता करता आम्हाला घरी यायला बारा वाजले, म्हणजे जवळपास तीन तास लागले. पण सकाळी सकाळी फ्रेश होतं, ऊन काही नव्हतं. आणि बघा खूप असं ऊन वगैरे लागलं, मग फेस असा दिसतोय माझा. मग सकाळी तुमच्यासोबत बोलता आलं नाही, कारण खूप घाई झाली होती त्यामुळे. तर म्हटलं चला आता बोलूया. आणि मग बाकीचं आवरलं. तर आता संध्याकाळी मस्त छान चपाती आणि शेवग्याच्या शेंगा बनवल्या आहे. थोडासा नाश्ता केला होता, तिथं थांबलो होतो, तर मस्त होतं, छान होतं नाश्ता तिथं. आणि मग आता आलेले आहोत.
तर सकाळी सकाळी लवकर आवरलं होतं आणि मेन म्हणजे आमच्याकडे रात्रभर लाईटही नव्हती. सकाळी मस्त छान नाश्त्यासाठी पोहे बनवले होते, पोहे खाल्ले आणि मग आम्ही निघालो. बघा सकाळी सकाळी मस्त वातावरण असं फ्रेश, थंड हवाही होती, ऊन वगैरे काही नव्हतं. हे गोल्डन ब्रिज आहे भरूचचं, भरपूर वेळेस मी दाखवलेलं आहे. आणि आणि आम्ही एक आठ वाजता निघालो होतो, साडेसात आठला. तर फायनली आम्ही तिथं पावणे नऊला पोहोचलो. आणि खूप छान मंदिर आहे, जागृत देवस्थान आहे. तर बघा हा बाहेरचा खूप मोठा एरिया आहे, म्हणजे तिकडे पोईच्या वगैरे जाताना इथं भरपूर लोक येतात, त्याच रोडने आहे. पण आम्ही त्यावेळेस नव्हतो गेलो, म्हटलं चला जायचं आहे तर जाऊन आलेलं बरं. खूप दिवसापासून चाललं होतं जायचं जायचं, म्हटलं चला.
कितना? साठ रुपये. ये दो ना, इसमें क्या ये निकाल दो ना, छोटा वाला.
ये
हाँ, उसमें से निकाल के दो ना, इसमें डालो ना.
माळ माळ फु रुई की ते छोटलच आहे.
और
हा थांब, हे घ्यायचंय आपल्याला, चला.
कितना हुआ?
तर तिथे गेल्यानंतर मग पहिले देवासाठी हार वगैरे, हार नव्हता तिथं, छोटीशीच माळ होती, तेल वगैरे, त्यानंतर शेंदूर, त्यानंतर नारळ वगैरे सर्व काही घेतलं. आणि बघा गेल्यानंतर आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि लगेच छान अशी आरती चालू झाली इथं. त्यानंतर भगवान श्रीराम, सीता, लक्ष्मण यांचं मंदिर होतं, तर तिथंच आहे घुमानदेवच्या ठिकाणीच. आणि हे इकडं आहे जे इथं आरती चालू आहे ना, तर हे गुमानदेव आहे. तर मग म्हटलं चला आलं तर आरतीचं पण भेटले आपल्याला आरती करायला पण तिथं गेल्यानंतर. तर म्हटलं चला चांगलंच झालं, लवकर आलं तर. त्यानंतर मग दर्शन वगैरे घेतलं, नारळ वगैरे फोडलं. तर बघा हे आहे गुमानदेव हनुमान मंदिर, छान आहे. तुम्हाला म्हटलं जागृत देवस्थान. आणि त्यानंतर मग इथं बघा हे गदा वगैरे, तलवारी, तोप सगळं छान असं त्यांनी व्यवस्थित ठेवलेलं आहे. बघा खूप सुंदर आहे सर्व पुस्तकं वगैरे.
तर मग आम्ही ते बघितलं, थोड्या वेळ तिथे बसलो आणि बघा तुम्ही इथं बघू शकता. त्यानंतर दत्त महाराज पण आहे इथं, म्हणजे मूर्ती ठेवलेल्या आहे त्यांनी सगळे जे असतील त्यांच्याकडे त्या ठेवल्या असतील तर. आणि बाकी मग इथं म्हणजे दोर आहे आतमध्ये, अशी छोटीशी रूम बनवली आहे आणि त्यामध्ये ठेवलेलं आहे. तर बघा हे बाहेरून असं मंदिर आहे, भरपूर मोठी, म्हणजे आतमध्ये गेल्यानंतर हे मंदिर आहे, बाहेर भरपूर मोठी जागा वगैरे आहे तिथे. तर मग आम्ही काही फोटोज वगैरे काढले. त्यानंतर मग येताना मला हे हॉटेल दिसलं, द थोडंसं युनिक होतं, म्हटलं चला बघूया तरी कशी आहे टेस्ट. आणि पूर्ण त्यांनी लाकडाचं बनवलेलं आहे बघा, टेबल खुर्ची काहीच नाही आहे. हे बसायचं पण लाकडाचं आहे आणि टेबल पण लाकडाचंच आहे. आणि वरती बनवलेलं पण जे आहे ना ते पण एकदम आपण कसं गावाकडं कोपे बांधायचं पहिलं त्या टाईपमध्ये बनवलेलं आहे, तुम्हाला दाखवते. नंतर म्हटलं चला बघूया यांना म्हटलं. आणि नाश्ता पण एकदम छान होता, आम्ही फाफडा घेतला होता. तर बघा एकदम असं झोपडीसारखं वाटते, खूप छान होतं आणि काहीतरी युनिक आहे बघा. हे पण लाकडामध्येच बनवलेलं आहे त्यांनी, सावली पण छान होती. त्यानंतर मग आम्ही आलो, मला असंच रोडने जाताना तिथं बोर्ड वगैरे दिसलं की पंचमुखी हनुमान मंदिर. यांना म्हटलं चला, मी काही आजपर्यंत नव्हतं बघितलेलं. आणि गेल्यानंतर बघा किती सुंदर आहे, म्हणजे एकदम छान वाटत होतं, साक्षात देवच आहे समोर असं वाटत होतं बघा. आणि त्यानंतर मग इकडे खूप सारे मंकी पण होते, तर जे वानर जे आपण म्हणतो ते होते. तर पिलूला पण छान मजा वाटत होती. त्यांना मग म्हटलं चल बिस्किट वगैरे आणलेलं आहे यांना म्हटलं तर देऊया.
ओ डर रहा है.
देऊ का अधिकच्या हातात?
नाही, काहीच नाही करत आज.
तर पिल्लूसाठी बिस्किट घेऊन गेलेलो होतो. तर मग मी यांना म्हटलं चला देऊया आपण. तर खूप सारे होते तिथं, म्हणजे भरपूर असतील, सात आठ एक असतील तिथं त्या मंदिरामध्ये. तर छान होते आणि म्हणजे जंगल वगैरे काही नाही तरी पण होते तिथं. तर पिल्लूला मी म्हणत होते ते, तर त्याला भीती वाटत होती, पण त्याला मी म्हटलं ते काही करणार नाही ते. आणि म्हणजे असं खूप काही काही म्हणजे ते मागे लागतात खायसाठी, पण मग आपण दिलं तर मग काय करत नाही. तर मग आम्ही त्यांना मस्त छान खाऊ घातलं, थोडं वेळ तिथं बसलो, थंड होतं, एकदम छान वाटत होतं. आणि जवळपास आम्हाला किती दहा वाजता मी निघालो असेल तिथून. तर मग एवढं काही ऊन वगैरे काहीच नव्हतं. मग छान दर्शन वगैरे घेतले, काही फोटोज काढले. आणि पिल्लू बघा मस्त छान बघत होता की काय आहे असं. मंकी तर मी त्याला दाखवते ए बी सी डी वाचताना, पण मग समोर बघितल्यानंतर आणि त्याला माहीत आहे मंकी पण आता कळतं आहे, त्यामुळे मग मस्त वाटत होतं त्याला पण. तर मग म्हटलं चला फोटो तर काढल्याशिवाय होणार नाही, तर काही फोटोज वगैरे काढले. आणि बघा किती हे तीनच आहे इथं. आणि त्यानंतर मग आम्ही त्यांचं पिल्लू वगैरे खूप सगळे बघितले आणि पुन्हा आलो आमची घरी येण्यासाठी निघालो. तर पुन्हा हा ब्रिज तुम्हाला दाखवते, व्ह्यू एकदम मस्त होता, त्यामुळे थोडंसं शूट केलं, कारण ही आहे नर्मदा नदी.
तर याआधी एकदा दोनदा दाखवलं असेल मी, तरी म्हटलं चला. तर ते पुढे हे मंदिर होतं, आम्ही नर्मदा जयंती होती तेव्हा बघा एकदम लाईटिंग वगैरे होतं तेव्हा आलेलं होतं. तर ते मग मला दाखवत होते की बघ ते मंदिर खालीच आहे तिथेच, तुम्हाला दाखवते पुढे जर दिसलं तर. तर मग तेच सांगत होते. त्यानंतर मग आम्ही थांबलो थोडंसं, कारण बाकी पण सामान घ्यायचं होतं. तर इथं टरबूज घेतलं आणि तुम्हाला कहाणी सांगते या टरबूजाची. दोन टरबूज घेतले तसं आमच्याकडे पंचवीस रुपये किलो आहे, तर पण त्या माणसाकडे होतं शंभर रुपयाचे सहा किलो. तर हे बोलले घेऊया, एवढे टरबूज घेतले आणि घरी सांगते, घरी आल्यानंतर एकही चांगलं निघालं नाही, एवढंच एवढं फेकून द्यावं लागलं. त्यानंतर मग मला थोडंसं लाल तिखट घ्यायचं होतं, यांच्याकडे छान भेटतं, लास्ट टाईम मी घेऊन गेले होते ते घेतलं. आणि मग इथं मला एक गाडी दिसली फाईलची, तर यांना पण फाईल घ्यायची होती, चला म्हटलं मग घेऊया.
तर आता वाजलेले आहे बारा आणि आता आम्ही आलेलो आहोत घरी. तर सगळं काही आवरते, कपडे वगैरे धुवायचे बाकी होते तर ते आवरते. आणि हा जर टॉप जर म्हणाल तर खाली अडीचशे रुपयाला मी वापीला घेतलेला होता, छान आहे आणि वापीला कपडे मस्तही भेटतात. तर हाच ड्रेस घालून गेलो ते सकाळी सकाळी फ्रेश वातावरण होतं, सकाळी मस्त होतं आणि ऊन वगैरे काही नव्हतं, छान वाटलं. आणि खूप दिवसापासून एखादी ठिकाणी आपल्याला जायचं असेल ना, गेलं तर बरंही वाटतं, म्हणून म्हटलं चला जाऊन येऊया, खूप ना मागं राहिलं तर राहून जाईल म्हणून गेलो.
त्यानंतर इथं थोडंसं सामान आणायचं होतं ते आणलं, भाजीपाला, हिरवी मिरची, त्यानंतर शिमला मिरची, दूध, पनीर आणि धनिया. त्यानंतर इथं कांद्याची पात आणलेली आहे. आणि मग पुन्हा संध्याकाळी आम्ही गेलो होतो केकचं सामान आणण्यासाठी, कारण पिल्लूचा बर्थडे आहे. तर म्हटलं चला सामान घेऊया, तर केक पण बनवायचा आहे, तर तुमच्यासोबत शेअर करेनच मी. तर थोडंसं जे सामान पाहिजे होतं म्हटलं ते घेऊन येऊया, तर इथं मग तेच घेतोय आम्ही. पण माझ्यापेक्षा आधी ना पिल्लूचे जास्त बघा किती लुडबुड चालू असते.
घ्या, दोन्ही छान दिसतंय. ही पण ही गोल्डन येतं, मग हे घ्या
ते फो आपलं केक असा कलर आहे का? केकमध्ये एक पण कलर असा नाही, असा आहे.
ब्ल्यू आहे, स्काय ब्ल्यू घ्या मग.
हाच हाच द्या. कारण की सांगू वेगळा येईन थोडा.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. ते घालून देते पण नाही नाही छोटी होईल ती.
हा मी इकडं पाय.
तर तुम्हाला माहितीच आहे दोन दिवसांनी पिल्लूचं बर्थडे नसेल माहीत तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर त्याचीच काय काय शॉपिंग केली आहे ते तुमच्यासोबत शेअर करते आणि याच्यासोबत आणखी एक व्हिडिओ शेअर करणार आहे की आम्ही इथं हनुमान मंदिर आहे गुमानदेव म्हणून, एक तीस एक तीस नसेल वीस एक किलोमीटर आहे, वीस का तेवीस किलोमीटर, नको पिल्लू चैन तुटल परची. तर तिकडे गेलो तर ते पण शेअर करणार आहे. तर सर्वात आधी मी केकचं सामान तुम्हाला दाखवते. तर हे प्रीमिक्स आहे, चॉकलेट प्रीमिक्स, तर मी याचाच केक बनवते, छान होतो. तर हे आणलं आहे. त्यानंतर हे न्यूट्रल जेल आहे, आपल्या डिझाईन वगैरे केकवरती जर बनवायची असेल तर त्यासाठी लागतं, तर हे आणलेलं आहे. हे जवळपास सत्तर रुपयाचं आहे आणि ते प्रीमिक्स जे आहे ते एकशे पंचवीस रुपयाचं, तर एवढं महाग झालं आहे. आणि हे जे चॉकलेट आहे ना डार्क कंपोनंट, हे आपल्याला चॉकलेट बनवण्यासाठी, चॉकलेट केक बनवण्यासाठी कामं येतं, त्यासाठी जास्त यूज होतो. तर हे पहिलं मी जेव्हा केक बनवायला सुरुवात केली होती तेव्हा फक्त आणि फक्त पंच्याऐंशी रुपयाला भेटत होतं आणि आता याची किंमत झाली आहे एकशे हां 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 देते हां देते. एकशे पासष्ट रुपये तेवढं कॉस्टली झालेलं आहे. आणि जेव्हा आता सध्या तर मी केकचा जास्त ऑर्डर घेत नाही, पण मग लोकांना वाटतं की एवढा महाग केक आहे तर केकचं सामानच महाग आहे तर केक पण महाग होणार. आणि बनवायला काही इतकं सोपं नाही, केक बनवायला खूप मेहनत लागते, वाटतं तितकं सोपं पण नाही आहे, पण एकदा जमतं तर हळूहळू होतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बनवण्यापेक्षा ना ते भांडे वगैरे निघतात खूप, ते धुण्यासाठी त्याच्यासाठी खूप वेळ लागतो. त्यानंतर आणखी काय काय आणले ते दाखवते. त्यानंतर ह्या कॅन्डल आणल्या तर ह्या सत्तर रुपयाच्या आहे. तर बघा ह्या अशा आहेत, छान आहे आणि पिल्लूच्या बाबाला आवडले मग त्यांनी घेतल्या. आणि त्यानंतर त्याचा तिसरा बर्थडे आहे तर म्हणून हा तीन आणला आहे, हा पण तीस रुपयाचा आहे. त्यानंतर हा देते. त्यानंतर हे जे नाव आहेत ना हॅपी बर्थडे, तर दरवेळी मागच्या पहिल्या आणि दुसऱ्या बर्थडेला मी ते हवा भरतो ना ते घेतलेलं होतं, तर दोन बर्थडे त्याच्यावरती झाले. मग म्हटलं चला ह्या वेळेस ना हे लावूया, तर हे आणलेलं आहे, तर हे सत्तर रुपयाचं आहे. आणि त्यानंतर बलूनचे हे जे पॅक आहेत ना तर हे आणलेलं आहे, तर तीन आणले ते, ते एक पन्नास रुपयाला म्हणजे दीडशे रुपयाचं आहे. आणि केकचंच सामान आणलं आहे, जास्त काही आणलं नाही. केकचा कलर नव्हता तो आणला. आणि क्रीम त्या दिवशी आणली होती माझ्या बर्थडेला, म्हणजे केक बनवला होता त्यामुळे मग क्रीम नाही आणली. तर हा कलर आहे ब्ल्यू कलर. तर केक कोणता बनवायचा आहे आता मी तुम्हाला नंतर सांगेल, उद्या बनवणार आहे. पिल्लूचा परवा बर्थडे आहे आणि परवा मग डेकोरेशनसाठी लागेल म्हणून म्हटलं चला सात तारखेला बनवूया आणि आठ तारखेला पिल्लूचा बर्थडे आहे. तर हा हा आणलेला आहे बघा स्काय ब्ल्यू कलर, तर हा दीडशे रुपयाचा आहे बहुतेक, काहीतरी आहे, तर मला आठवत नाही, सगळं सामान सोबत घेतलं त्यामुळे. तर एवढं सगळं सामान आणलेलं आहे. तर उद्या केक बनवणार आहे. तर तुम्हाला केकचे व्हिडिओ आवडतात की नक्की कमेंट करून सांगा, कारण त्याला काही जास्त व्ह्यू येत नाही. असंही माझं चॅनल सध्या डाऊनमध्येच आहे तरी पण. आणि कधी कधी वाटतं मग रेसिपीचे व्हिडिओला दुसरं चॅनल ओपन करावं, पण हे एक चॅनल आहे माझं, आणखी एक चॅनल आहे, त्यामुळे मग एवढं कामासोबत घरातील कामं पुन्हा शेअर मार्केट एवढे सगळे कामं तर काही सोबत होत नाही. त्यामुळे मग आता बघू, मेहनत करत राहायची, एक दिवस आपला येईल असं मला वाटतं पर्सनली. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा.
त्यानंतर पनीर आणलं होतं, तर पनीर चिली बनवायची होती, तर इथं सगळं साहित्य काढून घेतलं. आणि आज स्पेशल म्हणजे पिल्लूच्या बाबांनी मला पनीर चिली बनवण्यामध्ये हेल्प केली आणि असंही हे ते करतच असतं त्यांना जर वेळ असेल तर. आणि चांगल्या प्रकारे मस्त छान आम्ही इथं पनीर चिली बनवलेली आहे. कलर एवढा छान नाही आला पण टेस्ट एकदम मस्त आणि एकदम छान झाली होती.